Welcome Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता अकरावी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. हा विषय कॉमर्स म्हणजेच वाणिज्य या शाखेचा आहे. यामधील प्रकरण क्रमांक सात व्यावसायिक पर्यावरण या प्रकरणावरील आपण swadhyay सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जो swadhyay दिलेला आहे म्हणजे जे प्रश्न दिलेले आहेत त्याची उत्तरं कशी लिहायची ते आपण पाहूया आणि स्वाध्यायामधील प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये नक्की येतात. या प्रकरणावर एकूण आठ प्रश्न आहेत. आठ प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओमध्ये घेणं शक्य नाही म्हणून त्याचे चार भाग केले आहेत मी. पहिल्या भागामध्ये पहिला, दुसरा, दुसऱ्या भागात तिसरा, चौथा, तिसऱ्या भागात पाचवा, सहावा आणि चौथ्या भागामध्ये सातवा, आठवा प्रश्न सोडवलेला आहे. आज आपण भाग पहिला म्हणजे पहिला आणि दुसरा प्रश्न सोडवणार आहोत. पुढील व्हिडिओ क्रमाने येतीलच, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते तुमच्या लक्षात येईल. स्वाध्यायामधील प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. सूचना दिलेली नीट वाचायची की रिकामी जागा आहे आणि पर्याय दिलेले आहेत, अचूक पर्याय निवडायचा आणि विधान पुन्हा लिहायचं. याचा अर्थ फक्त उत्तराचा शब्द न लिहिता पूर्ण विधान लिहायचं आणि मध्ये रिकाम्या जागी अचूक उत्तर लिहायचं. उत्तराखाली शिस पेन्सिलने दोन रेषा मारायच्या, एक ओळ सोडायची, मग पुढचं विधान लिहायचं. असं क्रमाने सगळं लिहायचं. एक, व्यावसायिक पर्यावरण टिंबटिंबवर प्रचंड परिणाम करतात. पर्याय आहेत अ व्यवसाय, ब शासन, क समाज आणि उत्तराचा अचूक पर्याय आहे व्यवसाय. पूर्ण विधान लिहायचं. व्यावसायिक पर्यावरण व्यवसायावर प्रचंड परिणाम करतात. क्रमांक दोन, नवीन औद्योगिक धोरण टिंबटिंबमध्ये अंमलात आणले. पर्याय अ एकोणीसशे सत्तेचाळीस, ब एकोणीसशे एक्कावन्न, क एकोणीसशे एक्क्याण्णव आणि उत्तराचा अचूक पर्याय आहे क एकोणीसशे एक्क्याण्णव. तीन, सत्ताधारी शासन बदलणे हा टिंबटिंब पर्यावरणाचा भाग आहे. पर्याय अ राजकीय, ब तंत्रज्ञान विषयक, क आर्थिक. उत्तराचा अचूक पर्याय आहे राजकीय. क्रमांक चारचं विधान, साक्षरतेचे प्रमाण हा टिंबटिंब पर्यावरणाचा घटक आहे. पर्याय अ सामाजिक, ब कायदेविषयक, क राजकीय. उत्तराचा अचूक पर्याय आहे सामाजिक. पूर्ण विधान लिहायचं.
पाच, खाजगीकरणात टिंबटिंब क्षेत्राची भूमिका कमी करण्याची अंमलबजावणी केली जाते. पर्याय अ सार्वजनिक, ब खाजगी, क विदेशी. उत्तर आहे अचूक सार्वजनिक. क्रमांक सहा, जागतिकीकरण हे टिंबटिंब बाजारपेठेशी संबंधित असते. पर्याय अ जागतिक, ब स्थानिक, क ग्रामीण. उत्तराचा अचूक पर्याय आहे जागतिक. क्रमांक सात, टिंबटिंब म्हणजे राष्ट्राची अर्थव्यवस्था जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडणे. पर्याय अ जागतिकीकरण, ब खाजगीकरण, क उदारीकरण. उत्तराचा अचूक पर्याय आहे अ जागतिकीकरण. आठ, पर्यावरणासंबंधीची जागरूकता टिंबटिंब इशारा दर्शवते. पर्याय अ धोक्याचा, ब सजगतेचा, क साधारण. अचूक उत्तर आहे सजगतेचा. ब प्रश्न आहे त्यातला एक, योग्य जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट. आपण इथे उत्तरं पण घेतलेली आहेत. अ गटामध्ये अ जागतिकीकरण, ब खाजगीकरण, क उदारीकरण, ड नवीन आर्थिक धोरण आणि ई सामाजिक पर्यावरण. ब गटामध्ये दहा बाबी दिल्या आहेत. एक नफ्याचा हेतू, दोन दोन हजार सहा, तीन सीमा मुक्त अर्थव्यवस्था, चार सेवा हेतू, पाच अंतर्गत घटक, सहा निर्गुंतवणूक, सात सामाजिक मूल्ये, आठ एकोणीसशे एक्क्याण्णव, नऊ परवाना पद्धत रद्द करणे आणि दहा गॅट. उत्तरं पाहूया आपण. पहिल्याचं उत्तर आहे अ जागतिकीकरण सीमामुक्त अर्थव्यवस्था. अ जागतिकीकरण सीमामुक्त अर्थव्यवस्था. ब खाजगीकरण निर्गुंतवणूक. खाजगीकरण निर्गुंतवणूक. तीन उदारीकरण परवाना पद्धत रद्द करणे. उदारीकरण परवाना पद्धत रद्द करणे. ड नवीन आर्थिक धोरण एकोणीसशे एक्क्याण्णव. नवीन आर्थिक धोरण एकोणीसशे एक्क्याण्णव. आणि ई सामाजिक पर्यावरण सामाजिक मूल्ये. सामाजिक पर्यावरण सामाजिक मूल्ये. या पाच जोड्या लागतात, पाच जोड्या लागणार नाहीत. ब गट आणि अ गट दुसरा आहे आता हा अ गट आणि ब गट. इथे पण उत्तरं घेतलेली आहेत आपण. अ अंतर्गत पर्यावरण, ब राजकीय पर्यावरण, क कायदेशीर पर्यावरण आणि ड आर्थिक पर्यावरण. ब गटामध्ये एक कायद्याचे ज्ञान, दोन करविषयक धोरण, तीन तंत्रज्ञान, चार परंपरा, पाच जागतिक व्यापार संघटना डब्ल्यू टी ओ, सहा व्यवसायाद्वारे नियंत्रण, सात अधिक किंमत, आठ राजकीय पक्षाची विचारसरणी. जोड्या पाहू आपण उत्तर याची. क्रमांक एक, अंतर्गत पर्यावरण व्यवसायाद्वारे नियंत्रण, अंतर्गत पर्यावरण व्यवसायाद्वारे नियंत्रण. ब राजकीय पर्यावरण राजकीय पक्षाची विचारसरणी, राजकीय पर्यावरण राजकीय पक्षाची विचारसरणी. क कायदेशीर पर्यावरण कायद्याचे ज्ञान, कायदेशीर पर्यावरण कायद्याचे ज्ञान. आर्थिक पर्यावरण करविषयक धोरण, आर्थिक पर्यावरण करविषयक धोरण. या चार जोड्या लागल्या, चार लागणार नाहीत. प्रश्न क आहे, योग्य शब्द किंवा शब्दसमूह किंवा संज्ञा लिहा. एक, व्यावसायिक पर्यावरणातील व्यवसायाच्या नियंत्रणाबाहेरील घटक, तो शब्दसमूह आहे बाह्य घटक. दोन, परंपरा, मूल्ये, सामाजिक कल इत्यादी घटकांचा समावेश असलेले पर्यावरण, त्याचं संज्ञा आहे सामाजिक पर्यावरण. तीन, सार्वजनिक क्षेत्राची मालकी खाजगी क्षेत्राकडे हस्तांतरित करण्याची प्रक्रिया, ती संज्ञा आहे खाजगीकरण. आणि चार, सीमाविरहित विश्व ज्यात वस्तू, सेवा, माहिती, भांडवल आणि मनुष्यबळ इत्यादीचा मुक्त प्रवेश, ती संकल्पना किंवा शब्दसमूह आहे जागतिकीकरण. प्रश्न ड आहे, चूक की बरोबर ते लिहा. इथे उत्तरं घेतली आहेत आपण. एक, व्यवसायाच्या बाह्य पर्यावरणाचे घटक नियंत्रित करणे शक्य आहे. पहिलं विधान चूक आहे. क्रमांक दोन, व्यवसाय हे पर्यावरणाच्या विविध घटकांचे फळ आहे. दुसरं विधान बरोबर आहे. तीन, व्यवसाय आणि पर्यावरण हे अविभाज्य घटक आहेत. तिसरंही विधान बरोबर आहे. चार, भारतीय अर्थव्यवस्थेला जागतिकीकरणाचा फायदा होत नाही. चौथं विधान चूक आहे. पाच, नवीन आर्थिक धोरण उदारमतवादी आर्थिक धोरणास चालना देते. पाचवं विधान बरोबर आहे. सहा, खाजगीकरणाचे भारतीय अर्थव्यवस्थेस फायदे होत नाहीत. सहावं विधान चूक आहे. सात, व्यवसायात व्यावसायिक पर्यावरणाच्या घटकाकडे लक्ष देण्याची गरज नसते. सातवं विधान चूक आहे. प्रश्न ई, खालील विधाने पूर्ण करा. एक, सामान्यपणे व्यावसायिक पर्यावरण ही संकल्पना टिंबटिंबशी संबंधित आहे. त्याचं उत्तर आहे बाह्य पर्यावरणाशी संबंधित आहे. दोन, व्यवसायास आव्हानावर यशस्वी मात करण्यासाठी टिंबटिंबची मदत होते. उत्तर आहे त्याचं व्यावसायिक पर्यावरणाची मदत होते. तीन, भौगोलिक आणि पर्यावरणीय घटकांचा टिंबटिंब पर्यावरणात समावेश होतो. त्याचं उत्तर आहे नैसर्गिक पर्यावरणात समावेश होतो. चार, साक्षरता हा टिंबटिंब पर्यावरणाचा महत्त्वाचा भाग आहे. त्याचं उत्तर आहे सामाजिक पर्यावरणाचा महत्त्वाचा भाग आहे. पाच, राष्ट्रातील स्थैर्य आणि शांतता इत्यादीचा टिंबटिंब पर्यावरणात समावेश होतो. त्याचं उत्तर आहे राजकीय पर्यावरणात समावेश होतो. नंतर सहा, भारतीय राजकीय प्रणालीत टिंबटिंब महत्त्वपूर्ण संस्था आहेत. त्याचं उत्तर आहे तीन महत्त्वपूर्ण संस्था आहेत. नंतर सात, टिंबटिंब म्हणजे शासनाचा सार्वजनिक क्षेत्रातील मर्यादित सहभाग होय. त्याचं उत्तर आहे खाजगीकरण.
आठ, अर्थव्यवस्था आणि समाज यांचे जागतिक स्तरावर एकात्मीकरण म्हणजे टिंबटिंब होय. उत्तर आहे जागतिकीकरण. प्रश्न आहे फ, कंसातील अचूक पर्याय निवडा. दोन तीन पर्याय दिले, त्यातला एक अचूक आहे तो लिहायचा. एक, व्यावसायिक पर्यावरणाच्या घटकांचे किती प्रकारात वर्गीकरण केले जाते? दोन किंवा तीन किंवा चार. त्याचं अचूक उत्तर आहे दोन. दोन, व्यावसायिक पर्यावरणाच्या कोणत्या घटकावर नियंत्रण ठेवणे शक्य असते? अंतर्गत किंवा बाह्य. त्याचं उत्तर आहे अंतर्गत. क्रमांक तीन, व्यवसायाचे आर्थिक धोरण कोण ठरवते? शासन किंवा नागरिक किंवा व्यावसायिक. त्याचं उत्तर आहे शासन. क्रमांक चार, मुक्त अर्थव्यवस्था म्हणून कोणती अर्थव्यवस्था ओळखली जाते? साम्यवादी किंवा मिश्र किंवा भांडवलशाही. तर उत्तर आहे भांडवलशाही. प्रश्न क्रमांक ग, खालील वाक्यातील अधोरेखित शब्द दुरुस्त करून वाक्य पुन्हा लिहा. एक, व्यावसायिक पर्यावरणाच्या बाह्य घटकांवर नियंत्रण ठेवणे शक्य आहे. बाह्य घटकांवर शब्द चूक आहे, तिथे दुरुस्त करून शब्द लिहायचा अंतर्गत घटकांवर. दोन, व्यावसायिक पर्यावरणाचे अंतर्गत घटक नियंत्रणाबाहेरचे असतात. अंतर्गत घटक दुरुस्त करून लिहायचं बाह्य घटक. तीन, नैसर्गिक संसाधने राजकीय पर्यावरणाशी संबंधित असतात. राजकीय पर्यावरण चूक आहे, तिथे दुरुस्त करून लिहायचं नैसर्गिक पर्यावरणाशी. चार, जागतिक खेडे किंवा गाव या संकल्पनेसाठी खाजगीकरण मदत करते. खाजगीकरण चूक आहे, त्याऐवजी लिहायचं जागतिकीकरण. प्रश्न क्रमांक ई, एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, अंतर्गत पर्यावरण पर्यावरणात कोणकोणत्या घटकांचा समावेश होतो? दोन, विधिमंडळास कोणकोणते अधिकार असतात? तीन, राष्ट्राची आर्थिक स्थिती कोणत्या घटकांवर अवलंबून असते? चार, साम्यवादी अर्थव्यवस्थेत उत्पादन घटकांची मालकी कोणाकडे असते? पाच, उत्पादनासाठी वापरलेले तंत्र व पद्धतींचा कोणत्या पर्यावरणात समावेश होतो? सहा, भारत सरकारने नवीन आर्थिक धोरण केव्हा सुरू केले? सात, उद्योगातील राजकीय हस्तक्षेप कमी करण्यासाठी कशाचा फायदा होतो? आठ, सीमारहित जग कशामुळे शक्य होते? एका वाक्यात उत्तर लिहूया आपण. क्रमांक एक, अंतर्गत पर्यावरणात कोणकोणत्या घटकांचा समावेश होतो? उत्तर, भौतिक संसाधने, कर्मचारी संघटना व इतर कार्यात्मक साधने यांचा समावेश अंतर्गत पर्यावरणात होतो. दोन, विधिमंडळास कोणकोणते अधिकार असतात? उत्तर, धोरण ठरवणे, कायदे संमत करणे, आर्थिक अंदाजपत्रक मंजुरी देणे व कार्यकारी नियंत्रण ठेवणे असे अधिकार विधिमंडळास असतात.
एका वाक्यात उत्तर लिहायचंय. क्रमांक तीन, राष्ट्राची आर्थिक स्थिती कोणत्या घटकांवर अवलंबून असते? उत्तर, राष्ट्राची आर्थिक स्थिती पुढील घटकांवर अवलंबून असते. राष्ट्रीय स्थूल उत्पन्न, त्याला जी डी पी म्हणतात, दरडोई उत्पन्न, भांडवलाची उपलब्धता, विदेश व्यापार वृद्धी, भांडवल बाजार इत्यादी. चार, समाजवादी अर्थव्यवस्थेत उत्पादन साधनांची मालकी कोणाकडे असते? उत्तर, समाजवादी अर्थव्यवस्थेत उत्पादन साधनांची मालकी व ताबा सरकारच्या हातात असतो. एका वाक्यात उत्तरे लिहा. क्रमांक पाच, उत्पादनासाठी वापरलेले तंत्र व पद्धतींचा कोणत्या पर्यावरणात समावेश होतो? उत्तर, उत्पादनासाठी वापरलेले तंत्र व उत्पादन पद्धती यांचा तांत्रिक पर्यावरणात समावेश होतो. सहा, भारत सरकारने नवीन आर्थिक धोरण केव्हा स्वीकारले? उत्तर, चोवीस जुलै एकोणीसशे एक्क्याण्णव पासून भारत सरकारने नवीन आर्थिक धोरणांचा स्वीकार केला व अंमलबजावणीला सुरुवात केली. प्रश्न क्रमांक दुसरा, संज्ञा किंवा संकल्पना स्पष्ट करा. एक, व्यावसायिक पर्यावरण. दोन, उदारीकरण. तीन, खाजगीकरण. चार, जागतिकीकरण. पाच, सामाजिक पर्यावरण. सहा, आर्थिक पर्यावरण. सात, राजकीय पर्यावरण. आठ, अंतर्गत पर्यावरण. संकल्पना स्पष्ट करू. क्रमांक एक, व्यावसायिक पर्यावरण. उत्तर, एक, व्यावसायिक पर्यावरण म्हणजे सभोवतालच्या परिस्थितीचा व्यवसायावर होणारा परिणाम होय. व्यावसायिक पर्यावरणात पुढील घटक व्यवसायावर परिणाम करत असतात. उदाहरणार्थ व्यवसायाची शक्ती साध शक्तिस्थाने, दुर्बलता, अंतर्गत संबंध व व्यवसायाची अभिमुखता, सरकारी धोरणे व नियम, अर्थव्यवस्थेचे स्वरूप व आर्थिक स्थिती, सांस्कृतिक घटक, जनमानसाचा कल, नैसर्गिक घटक, जागतिक सामाजिक कल इत्यादी. दोन, बेअर्ड व व्हीलर यांच्या मताप्रमाणे व्यवसाय पर्यावरण म्हणजे व्यवसायाबाहेरील सर्व घटक ते व्यवसाय संस्था आणि संस्थेच्या कामकाजावर परिणाम करतात. थोडक्यात व्यावसायिक पर्यावरण व्यवसायात धोके निर्माण करतात, तसेच संभाव्य बाजारपेठ व इतर विविध घटकांसंबंधी व्यवसायास संधी निर्माण करून देतात. व्यावसायिक पर्यावरणामध्ये अंतर्गत व बाह्य घटक यांचा समावेश असतो, जे व्यवसाय विस्तारासाठी संधी उपलब्ध करून देतात, तसेच व्यवसायातील धोक्यांची तीव्रता कमी करतात. दुसरी संकल्पना आहे उदारीकरण म्हणजे लिबरलायझेशन. एक अर्थ, उदारीकरण म्हणजे व्यवसायाची कार्ये सुरळीत करता यावी म्हणून औद्योगिक व व्यावसायिक संस्था, गुंतवणूक, आयात, निर्यात इत्यादीवरील अनावश्यक अधिकार तंत्र, नियंत्रण व निर्बंध कमी करणे किंवा पूर्णपणे दूर करणे किंवा काढून टाकणे होय.
दोन. समाविष्ट बाबी. औद्योगिक परवाना पद्धत रद्द करणे, वस्तू व सेवा आयातीवरील बंधने हटवणे व आयात कर्यात करात कपात करणे, अर्थव्यवस्थेची पुनर्रचना करणे, कर आकारीत कर आकारणीत बदल व सवलत देणे, विदेशी विनिमयावरील नियंत्रणे कमी करणे, आजारी उद्योग पुन्हा सुरू करण्याचा दृष्टिकोन, व्यवसाय उपक्रमाचे प्रमाण ठरवण्याचे स्वातंत्र्य देणे, विदेशी गुंतवणूक मिळवण्याचे प्रयत्न करणे, वस्तू व सेवांच्या किमती निश्चित करण्याचे स्वातंत्र्य देणे, प्राथमिक दूरसंचार केंद्र सुरू करणे. तीन. परिणाम. उदारीकरणामुळे विकास दर वाढण्यास मदत झाली. स्पर्धात्मक किमतीमध्ये वस्तूंची उपलब्धता झाली. विदेशी विनिमय साठा वाढला व भारतीय रुपयाचे मूल्य वाढले व मजबूत झाले. चांगले औद्योगिक संबंध निर्माण झाले. तिसरी संकल्पना आहे खाजगीकरण, प्रायव्हेटायझेशन. एक अर्थ. खाजगीकरण म्हणजे देशाच्या आर्थिक उपक्रमातील सार्वजनिक क्षेत्राचा सहभाग कमी करणे. यामध्ये सरकारी क्षेत्रातील उद्योगधंदे खाजगी क्षेत्राला विकले जातात किंवा चालवण्यासाठी दिले जातात. दोन. खाजगीकरणाची गरज. उद्योग व व्यवसायाची कार्यक्षमता वाढवणे, राजकीय हस्तक्षेप कमी करणे, कामगार समस्यांमध्ये घट करणे, व्यवस्थापन व कर्मचाऱ्यांमध्ये जबाबदारीची जाणीव निर्माण करणे, भांडवल बाजाराला शिस्त लावणे इत्यादी. तीन. समाविष्ट बाबी. सार्वजनिक क्षेत्रातील राखीव उद्योगांची पूर्वीची संख्या कमी करणे व विशिष्ट क्षेत्रात स्पर्धेसाठी वाव देणे, निवडक सार्वजनिक क्षेत्रातील सरकारची गुंतवणूक काढून घेणे व जनतेचा सहभाग वाढवणे व सामंजस्य करार करून कामगिरीमध्ये सुधारणा करणे. चौथी संकल्पना आहे जागतिकीकरण. अर्थ. जागतिकीकरण म्हणजे माहिती, कल्पना, तंत्रज्ञान, वस्तू, सेवा, भांडवल, व्यक्ती इत्यादींच्या मदतीने भारतीय अर्थव्यवस्था व समाज यांची जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडणी करणे होय. व्यवसायाचा आंतरदेशीय स्तरापासून जागतिक स्तरापर्यंत विकास करणे हा जागतिकीकरणाचा मुख्य हेतू आहे. दोन. समाविष्ट बाबी. निर्यात वृद्धी व निर्यातीतील चुका व अडथळे दूर करणे, आयात दरात कपात करणे व आयातीवर कमीत कमी बंधने ठेवणे. तीन. वैशिष्ट्ये. एक. उद्योजकास जगात कोठेही व्यवसाय सुरू करण्याचे व चालवण्याचे स्वातंत्र्य. दोन. कोणत्याही देशाकडून वस्तू खरेदी करणे व कोणत्याही देशाला मालाची विक्री करणे यास स्वातंत्र्य. तीन. स्थानिक व आंतरराष्ट्रीय बाजार अधिक जवळ आणणे. चार. प्रत्यक्ष विदेशी सहभाग व्यापारामध्ये वाढवणे. पाच. नवीन तंत्रज्ञान व कल्पना यांचे जागतिक स्तरावर देवाणघेवाण करणे.
चार, सकारात्मक परिणाम. एक, दोन देशामध्ये व्यापारविषयक करारांमध्ये वाढ. दोन, आपल्या देशातील वस्तूंना जगभर बाजारपेठ व आर्थिक धोरणांचा प्रसार. तीन, संपूर्ण जग हीच बाजारपेठ व जागतिक गाव म्हणून निर्मिती. चार, ग्राहकांना उत्तम वस्तू किंवा उत्पादन, दर्जा, किंमत, वस्तूंचे स्वरूप इत्यादी जागतिक बाजारपेठेत सहज उपलब्ध झाले. पाच, जागतिकदृष्ट्या आर्थिक पर्यावरण अनुकूल झाले. सहा, उत्पादन व सेवा क्षेत्रांचा जागतिक स्पर्धेमुळे खाजगीकरणाकडे कल वाढला. संकल्पना आहे पाचवी, सामाजिक पर्यावरण. कोणताही व्यवसाय हा समाजापासून अलग नसतो, तो समाजव्यवस्थेचा एक भाग असतो. समाजरचना, समाजाची स्थिती, सामाजिक संबंध या सर्वांवर सामाजिक पर्यावरण अवलंबून असते. समाजातील व्यक्ती, त्यांचा परस्पर संवाद, त्यांचे वर्तन, समाज संस्कृती या घटकांचा व्यवसायावर परिणाम होत असतो. सामाजिक संस्कृती की ज्यामध्ये परंपरा, सामाजिक मूल्ये, नीतिमत्ता, श्रद्धा, सामाजिक प्रवाह, लोकांचे दारिद्र्य, बेकारी, साक्षरता, लोकांचे आयुर्मान इत्यादी इतर अपेक्षित वर्तन इत्यादी घटकांचा समावेश होतो. या सर्वांचा व्यवसाय संघटनेवर परिणाम होतो. संघटनेचे सदस्य व सामाजिक विविध घटक यांचा संवाद महत्त्वाचा असतो. सामाजिक पर्यावरणाचे महत्त्वाचे घटक. एक, सामाजिक पैलू. सामाजिक पैलू म्हणजे समाजाची वास्तविक रचना होय. यामध्ये साक्षरतेचे प्रमाण, शैक्षणिक प्रगती, सांस्कृतिक वारसा, उदरनिर्वाहाच्या साधनांचा दर्जा, श्रमाची गतिशीलता इत्यादींचा समावेश होतो. दोन, सामाजिक प्रवाह. भारतामध्ये सामाजिक प्रवाह हे वेगाने बदलत आहेत. अलीकडे शहरी व निमशहरी भागातील लोक त्वरित तयार होणाऱ्या अन्नपदार्थांना, फास्ट फूड आयटम्स तसेच व्यायामशाळेत जाण्यास प्राधान्य देतात. परिणामी फास्ट फूडची दुकाने, अत्याधुनिक व्यायामशाळा यांना व्यवसायाच्या संधी प्राप्त होत आहेत. तीन, सामाजिक मूल्ये. सामाजिक मूल्य म्हणजे समाजातील श्रद्धा, परंपरा, नैतिकता होय. या सर्वांमुळे ग्राहकांची मागणी प्रभावित होत असते. ग्राहकांच्या गरजेनुसार मागणी पूर्ण करण्यात सामाजिक मूल्य व्यवसायास मदत करतात. चार, परंपरा. देशातील सण, समारंभ, उत्सव जसे ईद, दिवाळी, ख्रिसमस इत्यादी साजरा करण्याची सामाजिक प्रवृत्ती असते. त्यानुसार ग्राहकांची मागणी वाढते व व्यवसायास संधी प्राप्त होते. संकल्पना स्पष्ट करायची आहे. क्रमांक सहा, आर्थिक पर्यावरण. व्यवसायाचे संपूर्ण अस्तित्व व यश अर्थपुरवठ्यावर अवलंबून असते. हा अर्थपुरवठा देशाची आर्थिक स्थिती, देशाची आर्थिक धोरणे, आर्थिक प्रणाली या सर्व घटकांवर अवलंबून असतो. देशातील नियोजन, पायाभूत आर्थिक तत्त्वज्ञान, मूलभूत सुविधा, राष्ट्रीय उत्पन्न, अर्थपुरवठा, बचतीचे प्रमाण व व्यापारचक्र या सर्वांवर आर्थिक पर्यावरण निश्चित होत असते. दो एक, आर्थिक स्थिती. राष्ट्राच्या सध्याच्या आर्थिक स्थितीचा प्रभाव व्यवसायाच्या आर्थिक स्थितीवर पडत असतो. राष्ट्राचे स्थूल उत्पन्न, दरडोई उत्पन्न, भांडवलाची उपलब्धता, विदेश व्यापार, वृद्धी, भांडवल बाजार इत्यादीवर राष्ट्राची आर्थिक स्थिती अवलंबून असते. दोन, आर्थिक धोरणे. शासनाने वेळोवेळी निश्चित केलेल्या आर्थिक धोरणांचा व्यवसायाच्या दैनंदिन कार्यावर परिणाम होत असतो. औद्योगिक, आर्थिक, परदेशी गुंतवणूक, कृषी, शैक्षणिक, सार्वजनिक खर्चविषयक, आयात निर्यात इत्यादी महत्त्वाच्या आर्थिक धोरणानुसार व्यवसायाने काम करणे व त्यात होणाऱ्या बदलाला प्रतिसाद देणे आवश्यक असते. तीन, आर्थिक प्रणाली किंवा अर्थव्यवस्था. खाजगी व्यवसायाची व्याप्ती व विस्तारासंदर्भातील आर्थिक उपक्रमांबाबत शासनाने तयार केलेले कायदे हे देशाच्या अर्थव्यवस्थेवर अवलंबून असतात. जागतिक पातळीवर वेगवेगळ्या देशांनी वेगवेगळ्या प्रकारच्या अर्थव्यवस्थांचा स्वीकार केल्याचे दिसून येते. या अर्थव्यवस्था पुढीलप्रमाणे आहेत. एक, भांडवलशाही. भांडवलशाहीलाच मुक्त अर्थव्यवस्था म्हणून ओळखले जाते. या प्रकारच्या अर्थव्यवस्थेमध्ये खाजगीकरणावर अधिक लक्ष पुरवले जाते. उदाहरणार्थ अमेरिका. दोन, समाजवादी अर्थव्यवस्था. या अर्थव्यवस्थेत उत्पादनाचे घटक शासनाच्या मालकीचे असतात. तसेच या घटकांचे संघटन व व्यवस्थापन सरकारकडूनच केले जाते. या अर्थव्यवस्थेत राष्ट्रीय संपत्तीचे नागरिकांमध्ये वाटप केले जात नाही. उदाहरणार्थ चीन. तीन, मिश्र अर्थव्यवस्था. या प्रकारच्या अर्थव्यवस्थेमध्ये शासकीय मालकी व खाजगी मालकी या दोन्हींचा समन्वय साधला जातो. संयुक्त मालकीचे तत्व या अर्थव्यवस्थेमध्ये असते. उदाहरणार्थ भारत. संकल्पना स्पष्ट करायची आहे. क्रमांक सात, राजकीय पर्यावरण. राजकीय पर्यावरणामध्ये शासन व शासकीय धोरण यांचा प्रामुख्याने समावेश होतो. देशातील शासन पद्धती, कायदे, कायदे बनवणाऱ्या संस्था, लोकप्रतिनिधी, त्यांचे राजकीय विचार यांचे व्यापक परिणाम व्यवसाय वृद्धीवर होत असतात. देशामध्ये राजकीय स्थिरता हे राष्ट्राचे सामर्थ्य असते व त्याचा खूप मोठा परिणाम व्यवसायावर होत असतो. राजकीय पर्यावरणामध्ये भारतासारख्या लोकशाही राष्ट्रामध्ये पुढील तीन संस्था आपली महत्त्वाची भूमिका पार पाडतात. एक, विधिमंडळ. देशाच्या संसदेमध्ये व राज्यांच्या विधानसभांमध्ये व्यवसायविषयक धोरणे निश्चित केले जातात, कायदे तयार केले जातात, अंदाजपत्रकास मान्यता दिली जाते व कार्यकारी नियंत्रण ठेवले जाते. दोन, शासन. लोकशाही देशामध्ये लोकांनी निवडून दिलेले प्रतिनिधी शासकीय कारभार पाहतात व तेच व्यवसायविषयक धोरणे ठरवतात. अशा धोरणांचा व्यवसायाच्या विकासावर परिणाम होतो. तीन, न्यायसंस्था. राजकीय पर्यावरणामध्ये न्यायव्यवस्थेची भूमिका महत्त्वाची असते. शासनाने करायच्या कार्याची पद्धत ठरवणे व शासन व नागरिक यांच्यामधील नातेसंबंध स्थिर ठेवण्याचे कार्य न्यायसंस्था करीत असते.
संकल्पना स्पष्ट करायची शेवटची आठवी, अंतर्गत पर्यावरण, त्यालाच नियंत्रित घटक असंही म्हणतात. संस्था किंवा संघटनेचे अंतर्गत पर्यावरण भागधारक, व्यवस्थापक, कर्मचारी संघटना व कर्मचारी यांच्या धोरणानुसार निश्चित होत असते. हे सर्व घटक संघटनेतील घटक नियंत्रित असतात. घटक एक, मूल्य पद्धती. व्यवसायाची मूल्ये व्यवसायातील वरिष्ठ व्यवस्थापन व संस्थापक सदस्यांकडून निश्चित केली जात असतात. व्यवसायाचे यश या सर्व मूल्यांनुसार निश्चित होत असते. दोन, व्यवसायाचा दृष्टिकोन, ध्येय व दीर्घकालीन उद्दिष्टे. व्यवसाय भविष्यामध्ये कोणत्या दिशेने प्रगती करणार आहे याचे सुयोग्य मार्गदर्शन व्यवसायाचे ध्येय व दीर्घकालीन उद्दिष्टानुसार निश्चित होत असते. तीन, व्यवस्थापन रचना व स्वरूप. संचालक मंडळाची रचना, व्यवस्थापकांच्या व्यावसायिकरणावरील मर्यादा इत्यादी महत्त्वाचे घटक व्यवसायाच्या निर्णय प्रक्रियेवर परिणाम करतात. चार, अंतर्गत सहसंबंध. व्यवसायातील उच्च स्तर व्यवस्थापनाचा विविध स्तरावरील कर्मचारी, भागधारक व संचालक मंडळास पाठिंबा व त्यांच्यातील समन्वय व्यवसायाच्या निर्णय प्रक्रिया व अंमलबजावणी यावर परिणाम करतात. पाच, मनुष्यबळ. व्यवसायाचे मनुष्यबळ म्हणजे वरिष्ठ व्यवस्थापनातील कर्मचारी, कनिष्ठ स्तरातील कर्मचारी, कौशल्य, गुणवत्ता, व्यवसायातील त्यांची नीतिमत्ता, वचनबद्धता इत्यादी व्यवसायाची कमकुवतपणा व शक्तिस्थाने यावर परिणाम करतात. इतर घटक. एक, भौतिक संपत्ती आणि सुविधा. व्यवसायातील यंत्रे व त्यांची उत्पादन क्षमता, तंत्रज्ञान आणि उत्पादित मालाचे कार्यक्षम वितरण या बाबी व्यवसायाला बाजारपेठेत टिकून राहण्यास मदत करतात. दोन, विपणनाची साधने. उत्पादित मालाची विक्री यंत्रणा, वितरण साखळी जर मजबूत असेल तर व्यवसाय यशस्वी होतो. तीन, वित्तीय घटक. अर्थविषयक धोरणे, आर्थिक रचना व आर्थिक सद्यस्थिती इत्यादी व्यवसायाची कार्यक्षमता, व्यूहरचना व निर्णय यावर परिणाम करतात. अशा प्रकारे आपण भाग क्रमांक एक मध्ये पहिला आणि दुसरा प्रश्न सोडवलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण तिसरा आणि चौथा प्रश्न सोडवणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.